Hello friend, आपलं पुन्हा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे All Info Laugh and Learn. तर आजचा आपला टॉपिक आहे
व्हॉट्सअपमधील चॅट कशी लॉक करायची. हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला पण वाटते का आपलं व्हॉट्सअपला पासवर्ड पण नसला पाहिजे आणि आपली प्रायव्हेट चॅट कोणी वाचली पण नाही पाहिजे? तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या व्हॉट्सअपला पासवर्ड पण नसेल आणि तुमचं प्रायव्हेट चॅट कोणी वाचणार पण नाही. चला तर मग जाऊया आपल्या व्हॉट्सअपमध्ये. सर्वप्रथम आपलं व्हॉट्सअप ओपन करा. व्हॉट्सअपवर क्लिक करून नंतर जी चॅट हाईड करायची ती शोधा. नंतर त्याच्या डी पीवर क्लिक करायचं, इमेज ओपन होईल. नंतर जो स्मॉल I दिसतो त्यावर क्लिक करा, त्याचं अकाउंट ओपन होईल. नंतर खाली बघा इथं चॅट लॉक दिसतंय, त्या चॅट लॉकला टच करायचं. नंतर आपल्याला स्क्रीन लॉकसाठी फिंगरप्रिंट किंवा फेस लॉकचा ऑप्शन येईल, त्यामधून तुम्हाला जे पाहिजे ते ऑप्शन निवडा. बघा इथं चॅट लॉक ग्रीनमध्ये झालं आहे, म्हणजे ते लॉक झालेलं आहे, चॅट झालं आहे ते ॲक्टिवेट आता ग्रीन झाल्यामुळे. ज्या व्यक्तीची चॅट लॉक करायची आहे त्याच्या अकाउंटमध्ये जाऊन हे ऑप्शन ऑन करायचं. ग्रीन झालं म्हणजे ऑन झालेलं आहे ते ऑप्शन, म्हणजे त्याची चॅट लॉक झालेली आहे. आपण बॅक जाऊन बघूयात, आपल्या सर्व चॅट दिसतील इथं. हे बघा इथं सर्वात वर लॉक चॅट म्हणून ऑप्शन आलं, त्याला फिंगरप्रिंटने मी अनलॉक केलं. हे बघा त्याचं मॅसेज दिसतं इथं, चॅट लॉकमध्ये आहे ते सेपरेटली. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही चॅट लॉक करू शकता कोणाचीही.
Hello friend, मी आहे तुमचा मित्र जनार्दन इंगळे. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.